नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जलसंपदा विभाग भरतीबाबतची जी नवीन अपडेट आहे यानुसार एकूण 368 जागा ज्या आहेत त्या अजूनसुद्धा रिक्त आहेत आणि त्या लवकरात लवकर भरल्या जाणार आहेत. यासंबंधीची जी नवीन अपडेट माहिती उपलब्ध झालेली आहे त्यानुसारची विस्तारित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. पाहू शकता जे एकूण जी नवीन अपडेट आहे त्यानुसार याच्यामध्ये माहितीचा अधिकार अधिनियम अन्वये 2005 अन्वये जी माहिती प्राप्त झालेली आहे यानुसार पाहू शकता प्रस्तुत अर्जान्वये जो GR आहे यानुसार याच्यामध्ये पाहू शकता कार्यालयाशी संबंधित जलसंपदा विभाग कार्यालयाशी संबंधित सहाय्यक अभियंता श्रेणी 2 स्थापत्य, सहाय्यक अभियंता श्रेणी 2, त्याचबरोबर सहाय्यक अभियंता श्रेणी 2साठी यांत्रिकी या रिक्त पदांची जी माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. यामध्ये पाहू शकता श्रेणी 2 स्थापत्यमध्ये 334 एकूण रिक्त पदे आहेत आणि ती लवकरच भरली जाणार आहेत. त्याचबरोबर सहाय्यक अभियंता श्रेणी 2 यांत्रिकीमध्ये 13 पदे आहेत. त्याचबरोबर सहाय्यक अभियंता श्रेणी 2 विद्युत आणि यांत्रिकीमध्ये एकूण 21 जागा आहेत आणि त्या लवकरच भरल्या जाणार आहेत. यानुसार जलसंपदा विभागातील सहाय्यक अभियंता स्थापत्य श्रेणी 2 गट ब या संवर्गातील 334 पदे रिक्त आहेत. तसेच महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2022 करता 102 पदांचे मागणीपत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवण्यात आलेले होते. त्यानुसार सदर पदांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 101 उमेदवारांची शिफारस प्राप्त झाली असून उमेदवारांना नियुक्ती देण्याची कार्यवाही सद्यस्थितीत सुरू आहे. यानुसार महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2024 मधील सहाय्यक अभियंता श्रेणी 2 स्थापत्य, सहाय्यक अभियंता श्रेणी 2 याच्यानुसार सहाय्यक अभियंता श्रेणी 2 यांत्रिकी यामध्ये संवर्गातील मागणीपत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवण्यात आलेले नाही आहेत. त्यामध्ये लवकरच जी पुढची प्रोसेस आहे ती केली जाणार आहे. यानुसार पाहू शकता आपल्या ऑनलाईन अर्जातील अपेक्षित माहितीच्या अनुषंगाने याच्यामध्ये दिलेल्या माहितीच्या अनुषंगाने कार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी 1 या संवर्गाच्या पदांच्या मागणीपत्राबाबतची माहिती आस्थापना कार्यालयाशी संबंधित आहे. त्यामुळे सदर माहिती उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने माहिती अधिकार 2005 अंतर्गतचा आपला ऑनलाईन अर्ज माहिती अर्ज कार्यालयाशी जनमाहिती आस्थापना यांच्याकडे पाठवण्यात येत आहे. म्हणजे पुढची जी माहिती उपलब्ध नाही आहे यानुसार पाहू शकता हे एकूण ज्या 368 जागा आहेत ह्या 368 जागा आहेत ह्या रिक्त पदे आहेत आणि हे रिक्त पदे लवकरच नवीन जे GR आहे त्याचबरोबर नवीन जाहिरात देऊन ते ज्या पुढची प्रोसेस जी आहे ती केली जाणार आहे आणि त्या भरल्या जाणार आहेत. याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे, ते चेक केली जाऊ शकते. यामध्ये पाहू शकता प्रस्तुत माहितीने याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. यानुसार या 368 जागांसाठी जी जी रिक्त पदांसाठी जी GR आहे तो लवकरच जाहीर केला जाईल आणि त्याबद्दलची अपडेट जी आहे पुढची अपडेट ती आमच्या यूट्यूब चॅनलवर लवकरच तुम्हाला दिली जाईल. अशा पद्धतीने हा जो अर्ज होता माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये माहिती मिळवण्यात आलेली होती. त्यानुसार एकूण 368 ज्या रिक्त जागा आहेत जलसंपदा विभागामध्ये याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. यामध्येच जो GR जाहीर करून पुढची जी प्रोसेस आहे याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात येईल. त्याचबरोबर आमच्या भरती अपडेट्स.